हात जोडावे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
शाश्वत आयुर्वेद अंतर्गत सुरू करण्यात येणारे दोन नवीन उपक्रम म्हणजे जिज्ञासा वाचन कट्टा आणि क्षितिज योग वर्ग. क्षितिज योग वर्गाची नियमितता तर सुरूच होती, परंतु यामध्ये स्त्रियांना अजून स्वतःच्या सर्वांगीण विकास विकासासाठी आपण काय देऊ शकतो यासाठीचा आयोजित करण्यात आलेला हळदी कुंकू वाचन कट्टा आणि योग मार्गदर्शन या संदर्भात जो कार्यक्रम घेण्यात आला त्याच्या प्रमुख पाहुण्या होत्या सौ कल्याणी विटेकर. या एक योगशिक्षिका आहेत आणि त्यांचं अमूल्य असं मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक महिला या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या, त्यांना देखील या व्हिडिओद्वारे कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे.
मॅडमनी ते म्हटले योग वर्गाचं, तर किती जणी योग वर्गाला येतात?
हातावर
हात वर करा.
येस. बर, योग वर्गाला
रेग्युलर आहेत आम्ही.
अजून आहे मॅम, पण त्या आल्या नाही. अजून आहे दोन तीन जण.
बर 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 किती जणी रोज व्यायाम करतात? योग वर्गाला नका येऊ देऊ, कुठल्या ना कुठल्या स्वरूपाचा व्यायाम किती जणी करतात? ओके, बर. किती जणी रोज स्वतःच्या छंदासाठी म्हणून वेळ काढतात? आरोग्य हा काही असा विषय नाही की तुम्ही एक वय वर्ष वीस पर्यंत चांगले आरोग्य संपन्न राहिला, तीस पर्यंत राहिला, चाळीशी पर्यंत राहिला, तिथून पुढे तुम्हाला करावंच लागेल. तिथून पुढे तुम्हाला स्वतःसाठी वेळ काढावा लागेल, तुम्हाला योगाभ्यास करावा लागेल, वॉक करावं लागेल, तुम्हाला जाणीवपूर्वक स्वतःला आनंदी ठेवावं लागेल. या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथून पुढे मात्र कराव्या लागतील. कारण काय होतं, चाळीशी नंतर खूप मोठे बदल शरीरामध्ये होत असतात, ज्यांना आपण हॉर्मोनल चेंजेस म्हणतो. मेनोपॉजचा जो पिरियड आहे त्या पिरियड नंतर खूप उलथापालथ स्त्रीच्या आयुष्यामध्ये होत असते. तर त्या बदलांना जर सामोरं यशस्वीपणे जायचं असेल तर व्यायामाला पर्याय नाही. आता याच्यासाठी मी छोटी छोटी उदाहरणं तुम्हाला देते. ओके.
बरं, आता व्यायाम करायचा म्हणजे बऱ्याचशा स्त्रियांच्या डोक्यात अशी कल्पना असते की मी जिमला जाणार. मग मी जिमला जायचं म्हणजे सुरुवातच इथून होते की मला ट्रॅक पॅन्ट टी शर्ट घ्यायचा आहे, मग तो मला चांगला दिसतो की नाही, अमुकला छान दिसतो, टमुकला दिसतो, मला दिसतो की नाही, इथून सुरुवात होते. मग जायचं की एक एक तास घाम गाळायचा, इतका गाळायचा तो घामानी खतखत ओला झालेला फोटो आपला टाकला पाहिजे, सगळ्यांना स्टेटसला तो दिसला पाहिजे. की व्यायाम म्हणजे ह्या अशा काही आपल्या डोक्यात हायफाय संकल्पना असतील, आयडियाज असतील, तर त्या सगळ्यात आधी काढून टाका. ओके, व्यायाम म्हणजे रिलॅक्सेशन. व्यायाम असाच आहे की ज्याच्यातून तुम्हाला पुढे काहीतरी सुख शांती प्राप्त होते. स्थिर सुखम आसनम ही पतंजलीने व्याख्याच सांगितली. आसन तेच, योगाभ्यास तोच की जो केल्यानंतर तुम्हाला नंतर पुढे स्थिरता प्राप्त होते. मानसिक, शारीरिक, आध्यात्मिक सगळ्या लेव्हलला तुम्ही स्थिर होता, शांत होता, समाधानी होता, आनंदी होता, तरच तो तो व्यायाम तुमच्या उपयोगाचा आहे. नाही तर मी महिनाभर जाईन, मी ट्रॅक पॉईंट घेईन, मी टी शर्ट घालीन, मी फोटो टाकीन आणि त्यानंतर बास घरातच बसणार, याला काही अर्थ नाही. ओके, याच्या ही गोष्ट अजून चांगल्या पद्धतीने पटवून देण्यासाठी मी तुम्हाला एक जपानी गोष्ट सांगते. जपानी लोकांमध्ये ही गोष्ट खूप प्रसिद्ध आहे बरं का, की एक वृद्ध जपानी स्त्री होती आणि ती मृत्यूपंथाला लागलेली होती, म्हणजे बेड रिडन होती, अगदी शेवटचा काळ तिचा चालू होता. आणि नंतर नंतर ती कोमात गेली. कोमात गेल्याच्या नंतर एक काहीसा कोमाचा भाग आणि काहीतरी एक जाणीवेचा भाग असा होता की त्याच्यात तिला स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात असं आलं की मी स्वर्गात जाते. ओके, मी स्वर्गाच्या दारात उभी आहे, पण मला प्रवेश काही अजून मिळालेला नाहीये स्वर्गामध्ये. तर स्वर्गामध्ये त्या दाराच्या तिथे उभी असताना असं झालं की तिचेच जे पूर्वज होते त्यांनी तिला तिथे अडवलं आणि तिला विचारलं की तू कोण आहे. तिला प्रश्न काय विचारला सगळ्यात आधी, तू कोण आहे. मग तिने सांगितलं की माझं नाव हे हे. मग त्यांनी सांगितलं आम्ही तुला नाव नाही विचारलं, तू कोण आहेस हे सांग. ठीक आहे. मग ती म्हणाली नाही, आम्हाला हे उत्तर पटलं नाही, मिसेस सो अँड सो नाही, आम्ही हे नाही विचारलं की तू कोणाची पत्नी आहेस, कोणाची बायको आहेस, किती मोठ्या सोकॉल्ड श्रीमंत माणसाची बायको आहेस, हे नाही विचारलं, अजून काहीतरी उत्तर दे. मग तिने सांगितलं याची आई, त्याची आई, मुलांची नावं सांगितली, मी या या चार मुलांची आई. त्यांनी सांगितलं हेही उत्तर आम्हाला मान्य नाही, आम्ही हे नाही विचारलं तुला अपत्य किती आहे, तू कुणाची आई आहेस. ठीक आहे. मग असं करत करत ही प्रश्नावली लांबत गेली, त्यांचं काही समाधान झालं नाही. मग त्यांनी तिला एक क्लू दिला की तू आता शांतपणे विचार कर आणि नीट शांतपणे विचार करून सांग की तुला कुठली गोष्ट करायला आवडते.
कुठली गोष्ट तुला करायला अत्यंत मनापासून आवडते, अशी ती गोष्ट आहे की जी तू देहभान विसरून करते, त्याच्यामध्ये तुला तुझं स्वतःचं अस्तित्व सुद्धा लक्षात राहत नाही, अशी एखादी गोष्ट, एक म्हणा अनेक म्हणा, अशा ज्या कुठल्या गोष्टी असतील त्या तू मला सांग. मग तिने शांतपणे विचार केला आणि सांगितलं, मी अशी एक स्त्री आहे की जी शिक्षिका आहे.
कंटिन्यू.
ओके, शिक्षिका आहे आणि मला मुलांना घडवण्यात खूप रस आहे. मी अशी एक स्त्री आहे की मी खूप चांगली माता आहे, माझ्या मुलांचं संगोपन करण्यात मला खूप रस आहे. मी अशी एक शिक्षिका आहे किंवा मी अशी एक स्त्री आहे की जिला बागकामात खूप रस आहे, ते बागकाम करताना मी पूर्णपणे स्वतःला विसरून जाते. मग त्यांनी तिला ते स्वर्गाचं दार तिच्यासाठी उघडलं गेलं, त्या उत्तराने तिचं समाधान झालं. तर ह्या कन्सेप्टला म्हणतात इकिगाई. या कन्सेप्टला काय म्हणतात? इकिगाई. इकिगाई म्हणजे आपल्या स्वतःच्या जीवनाचं ध्येय. ओके, ते प्रत्येकाचं वेगळं असू शकेल. माझं असू शकेल योगा शिकवणं, कुणाचं आता ताईंचं आहे बागकाम करणं, ताईंचं आहे अजून जसे रोगी येतात, पेशंट्स येतात, त्यांना आरोग्याच्या दृष्टीने वाटचाल करणं, आरोग्याच्या कडे वळवणं, घेऊन जाणं, हे ताईंचं. असं आपला प्रत्येकाचा इकिगाई असतो. इकिगाई असतो म्हणजे काय, प्रत्येकाचं खरोखरीच एक ध्येय असतं, असं एक काम असतं की ज्यात आपण स्वतःला विसरून जाऊन अतिशय आनंदाने ते काम करू शकतो. ते काम शोधा, ते अवश्य करा. ओके, पण आता ते करताना काय होणार आहे, ते तुम्हाला तेव्हाच करता येईल जेव्हा तुमचं आरोग्य चांगलं आहे. ओके, तुम्ही म्हणाल मला पेंटिंग करायला खूप आवडतं पण मला हल्ली ना बसवतच नाही, माझी खूप कंबर दुखते, किंवा हल्ली ना माझी खूप मान दुखते, पेंटिंग करायला जावं तर होतच नाही. मग आता पुढची पायरी काय आली, शारीरिक आरोग्य संपन्नता. तर सगळ्यात आधी लक्षात ठेवायचं, शारीरिक आरोग्य स्वतःचं स्वतःसाठी चांगलं पाहिजे, कुणासाठी नव्हे, नवऱ्यासाठी नव्हे, मैत्रिणींसाठी नव्हे की मी छान दिसणार म्हणून योगा करायचा नाही, मला कंबर बारीक हवी म्हणून योगा करायचा नाही. Okay, so and so called काहीतरी फॅन्सी कन्सेप्ट आपल्या डोक्यामध्ये असतात, मी छान दिसलं पाहिजे, माझी कंबरच बारीक पाहिजे, अमुक तमुक प्रकारचे कपडे मला छान दिसले पाहिजे, असं मला छान वाटलं पाहिजे, मला आरोग्य संपन्न व्हायचंय. कुणासाठी? माझ्या स्वतःसाठी. का बरं? कारण माझा उद्धार मला करायचा आहे. कुणीतरी येईल, माझा उद्धार करेल, मला बरं वाटावं म्हणून कोणीतरी काहीतरी प्रयत्न करेल, असं काही काळ होईल, पण आयुष्यभर असं होणार नाही. स्वयेची उद्धारावा आत्मा हे नेहमी लक्षात ठेवायचं. आपला उद्धार आपल्यालाच करायचा आहे, दुसरा कोणी येऊन आपला उद्धार कधीही करू शकत नाही. स्वतःची स्वतः व्यवस्थित शारीरिक शिवाय मानसिक काळजी घेणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे.
आपलं शारीरिक आरोग्य उत्तम असेल तरच आपण आपल्या कुटुंबाचं आरोग्य चांगल्या पद्धतीने राखू शकू, हो की नाही? आपणच आजारी असू तर आपण आपल्या मुलांना काय घडवणार? आपण त्यांच्या पुढे काय आदर्श उभा करणार? आपणच सतत मोबाईलवर बोलत असू तर आपण त्यांना कुठल्या तोंडाने म्हणणार की तू मोबाईल बघू नको बाळा, अभ्यास कर, हो की नाही? तोच मुलगा पुढे चालून म्हणतो, आई तर तू तू तर मोबाईलच बघते, मला कसं काय अभ्यास करायला सांगते? ज्या वेळेला आपण वाचू त्यावेळेला मुलांवर नकळत संस्कार होतो. आई सतत वाचते, आई किती हुशार आहे, आई किती छान बोलते, मला पण असं व्हायचंय, मला पण पुढे जायचंय, मला पण एखादी छानशी कला अंगीकारायची आहे, जोपासायची आहे, हो की नाही? तर आदर्श आदर्श आपल्यापासूनच निर्माण करायचा. पहिलं पाऊल आपणच टाकायचं, हो की नाही? आणि त्या मार्गाने आपण सातत्याने पुढे जायचं. पुढचा महत्त्वाचा मुद्दा की शारीरिक व्यायाम याला एक औषध म्हणून कन्सिडर करा. Okay, yoga as a therapy म्हणून आम्ही ज्या वेळेला शिकवतो त्यावेळेला असं सांगतो की जशी तुम्ही गोळी दिवसातून तीन वेळेला घेता की नाही, तीन वेळेला आपण गोळी सांग डॉक्टर सांगतात ना, निमूट घेतो, मग त्यावेळेला आपण गोळ्या तीन वेळेला सांगितलं तीन वेळेला घेतो, दहा वेळेला सांगितलं दहा वेळेला घेतो. पण आपण हा नाही विचार करत की थोड्याशा शारीरिक हालचाली करून माझ्या सांध्यांमधली आकडण कमी होणार असेल, माझं आरोग्य चांगलं राहणार असेल, थोडासा आळशीपणा कमी करून मी हालचाली करून वॉक करून मला बरं वाटणार असेल तर मी ते करायला पाहिजे की नाही? प्रत्येकाने आपल्यातलं हे करायला पाहिजे. मग दिवसातून काही जणांना doctor yoga as a therapy ज्या वेळेला सांगतात त्यावेळेला दोन वेळेला करायला सांगतात, तीन वेळेला करायला सांगतात. मग काय होतं, आपले आकडलेले सांधे सगळे हळूहळू हळूहळू मोकळे होतात. पण ज्या वेळेला तुम्ही बिगिनर म्हणून सुरुवातीच्या टप्प्यात योगाभ्यास करता आहात त्यावेळेला तो साधारण चाळीस मिनिटं करावा, त्यापेक्षा जास्त काही तो अपेक्षित नाही. आणि हे तर डोक्यातून काढून टाका की खूप थपथप थपथप घाम आला म्हणजे माझा व्यायाम झाला, अगदी मी रनिंगच केली पाहिजे. तुमचे गुडघे दुखतायत, तुम्ही पळू शकत नाही आहात, मग तुम्ही कसं रनिंग करणार, हो की नाही? ज्या वेळेला तुम्ही करू शकत नाहीये, काहीतरी आपल्याला मर्यादा आल्या आहेत, त्यांना स्वीकारा की मला ह्या मर्यादांना स्वीकारून व्यायाम तर मात्र करायचा आहे, स्वतःचं आरोग्य तर मात्र नीट ठेवायचं आहे. मग आपल्याला झेपतील असे, आपल्याला प्रकृतीला मानवतील असे योगाभ्यास करा, प्राणायाम करा, ध्यान तर अवश्य करा. ध्यान तर इतकी अप्रतिम सर्वांग सुंदर गोष्ट आहे की ध्यानासारखं इतर कुठलंही औषध नाही. हल्ली आता असा रिसर्च व्हायला लागलाय की प्रत्येक आजार जो आहे त्याचं मूळ हे तुमच्या मनात आणि तुमच्या विचारांमध्ये आहे. Every disease is psychosomatic. त्याला ही कन्सेप्ट आलेली आहे सायकोसोमॅटिक. सायकोसोमॅटिक म्हणजे काय की आपल्या मनामध्ये आपण तो विचार करतोय की मला अमुक टमुक आजार झालेला आहे, तो बरा होणार नाही, असं नसतं. ओके, खूप आपण कितीतरी उदाहरणं समाजात पाहतो की कॅन्सर सारख्या दुर्धर आजारांवर त्यांनी यशस्वीपणे मात केलेली. मग अमुक टमुक मात करतो, अमुक टमुक करू शकत नाही, मग असं का? शरीर तर सगळ्यांचं सारखं आहे की नाही? मग असं का होतं? तर हे यामुळे होतं की प्रत्येकाची इच्छाशक्ती वेगळी आहे.
प्रत्येकाची त्या गोष्टीकडे पाहण्याची मनस्थिती वेगळी आहे, त्यामुळे हे होतं. आणि कुठल्याही आजारावर असं म्हणायचं नाही की हा आजार दुर्धर आहे, हा आजार असाध्य आहे, याच्यावर काही औषध नाही किंवा हा आजार बरा होणार नाही. स्वतःची आधी मानसिकता तयार करा. औषध नाही, मेडिकल सायन्सनी त्याच्यावर औषध अजून शोधलेलं नाही. ओके, असे पुष्कळ आजार आहेत जे दुर्धर आहेत, ज्याच्यावर पूर्वीही मेडिकल सायन्सकडे औषधं नव्हती, तरीही बऱ्याच लोकांनी त्याच्यावर मात करून ते आजार बरे केले. ओके, तर हे कशामुळे केले? स्वतःच्या मानसिकतेनं, इच्छाशक्तीनं केले. कारण आपलं शरीर असं आहे की ते स्वतः स्वतःला पुनरुज्जीवित करतंय कायम. आपल्या शरीरातल्या सगळ्या पेशी, सगळ्या सेल्स या साधारण तीन महिन्यांनी पुन्हा तयार होतात, पुनर्निर्माण होतो, पूर्णचे पूर्ण शरीर नव्याने तयार होतंय. मग का आपण बरे होत नाही? कारण आपले विचार आहे, आपला तो एक विचार जो आपण धरून बसलेलो आहे की अमुक एक बरं होणार नाही, अमुक एक आजार बरं होणार नाही, तो त्याला औषधच नाही, तो बरा होऊ शकत नाही. मग नवीन तयार होणाऱ्या शे-, पेशी पण काय होत आहेत? आजारीच तयार होत आहेत. आजारी तयार झालेल्या पेशींमुळे आपण पुन्हा आजारीच पडतोय. म्हणजे त्या आजाराच्या तो जो एक झोन आहे त्याच्यातून आपण स्वतःला बाहेरच काढू देत नाहीये. ओके, तर प्रत्येक वेळेला मनोधैर्य आपलं कायम ठेवायचं की कुठलाही आजार, कुठलीही व्याधी अशक्य असाध्य नाही, मी त्याच्यावर मात करणार. पण त्याच्यासाठी लागणारा यम, नियम, आसन, व्यायाम, आहार हे सगळं मी याचं पालन व्यवस्थितपणे करणार. ओके, येस. तर रोजच्या रोज सगळ्या जणींनी आता इथून पुढे व्यायाम करायचा, स्वतः स्वतःसाठी वेळ द्यायचा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. स्वतःच्या छंदासाठी वेळ द्या, जेणेकरून तुमचं मानसिक आरोग्य चांगलं राहील. बघा ना, तुम्हाला एखादं काम खूप आवडतं, रांगोळी काढायला एखादीला आवडते, ओके, इतकी अप्रतिम रांगोळी काढते की तिच्यासारखी दुसरी कोणी काढत नाही. मग पण ती काय करते, हा मला अमुक एक काम आहे नको आज नको, अमुक एक काम आहे आज नको, असं करत करत त्या छंदाला काय करते ती मागे सोडत जाते. मग खूप वर्षांनी बायका म्हणतात मला खूप छान शिवणकाम यायचं हो, पण ते आता गेलं विसरून. मला खूप छान अमुक एक मी पार्लर शिकले होते हो, पण मी ते नंतर केलंच नाही. का नाही केलं? मुलांच्या गडबडीत राहून गेलं. तर असं करू नका, स्वतः स्वतःला वेळ द्या, स्वतःचं शारीरिक मानसिक उत्तम पद्धतीनं काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. त्या मार्गाने उत्तम पद्धतीने चाला. ओके, आणि चुकीच्या धारणा मनातून काढून टाका. खूप व्यायाम मी करणार आणि महिनाभर करणार आणि नंतर सगळं सोडून देऊन घरी बसणार, असं करण्यापेक्षा ससा आणि कासवाची गोष्ट लक्षात ठेवायची. ओके, खूप जोरात ससा पुढे धावला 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 धावला, पुढे चालून दमला आणि शेवटी कासवानी शर्यत जिंकली. तर स्थिर स्थिर, स्टेडी स्टेडी, सतत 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 सतत, हळूहळू का होईना, पावला पावलानी का होईना मी पुढे जात राहणार, हे स्वतःला रोज सांगायचं. थोडा का होईना प्रयत्न मी रोज करणार. त्या प्रयत्नांचं सिंचन आपण रोज करत गेलो, त्याचं यश पण आपल्याला निश्चितपणे मिळणारच, हो की नाही? तर आजच्या या शुभदिनी वाचनाचा, योगाभ्यासाचा, आरोग्याकडे पुढच्या पुढच्या दृष्टीने पावलं टाकण्याचा संकल्प आपण घेऊया. यासोबतच मी थांबते. अजून काय सांगू?
काही प्रश्न असतील तुमचे तर नक्की विचारा.
प्रश्न असतील तर निश्चित विचारा.